महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुराने अक्षरशः थैमान घातलेलं आहे. परिस्थिती अतिशय बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये अन्नदाता जगाचा पोशिंदा अडचणीत आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी पुढं यावं, आपलं मदतीचा हात पुढं करावा. मी माझा मित्रपरिवार नऱ्हे, आंबेगाव, दत्तनगर, जांभूळवाडी या ठिकाणाहून अन्नधान्य संकलन करून परवा पहिला अन्नधान्याचा ट्रक धाराशिवला रवाना केलेला आहे. आज पुन्हा एकदा आम्ही एक ट्रक पाठवत आहोत. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एकत्र यावं आणि तुम्हाला जे शक्य होईल ते जसं जमेल तसं ही मदत करावी. मी सर्वांना विनंती करतो, ही मदत नाही तर हे आपलं कर्तव्य आहे. ही मदत नाही कर्तव्य आहे. ही मदत नाही तर कर्तव्य आहे. तुम्ही सर्वांनी पुढे यावं. तुम्ही सर्वांनी असंच पुढे यावं.
नमस्कार, मी व माझा मित्रपरिवार नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत करत असतो. आपण देखील अशा संकटात माणुसकी म्हणून मदत करावी. धन्यवाद.
जांभूळवाडी, आंबेगाव, दत्तनगर या ठिकाणी जी मदत गोळा झाली ती मदत आम्ही धाराशिव या जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील जी काही गावं आहेत, खोंदला, अडसुळवाडी, अत्तर्डी या गावातील ज्या शेतकऱ्यांच्या घरात पाणी गेले, ज्यांच्या घरात पाणी गेले त्या अशाच ठिकाणी आम्ही ती माहिती गोळा केली आणि त्यांच्या इथे किराणा असेल, रग असतील, अशा ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या वस्तूंचं वाटप केलं आणि त्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आमचा जो इथला मित्रपरिवार आहे हा मित्रपरिवार प्रत्येक अडीअडचणीत अशा प्रकारे मदत त्या गोळा करतो आणि ती गोळा करून त्या जिथे जिथे अडचणी आल्या तिथे पोचवण्याचा प्रयत्न करतो. तसंच आपण देखील सर्वांनी ह्याच्यातून प्रेरणा घ्यावी आणि आपण येथे हे कर्तव्य पार पाडावे आणि ज्या शेतकऱ्याचं नुकसान झाले त्यांना पूर्ण म्हणजे आपल्याकडून जेवढी होईल तेवढी पूर्ण फुलाची पाकळी अशी मदत करावी.
महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे आणि अशा वेळेस आमचा अन्नदाता आज संकटात आहे. हा एक विषय घेऊन माणुसकीचा हात पुढं करण्यासाठी आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन दत्तनगर, आंबेगाव, नऱ्हे, जांभूळवाडी सर्व मित्रमंडळांनी ठरवलं आणि पहिला ट्रक आमचा अन्नधान्याचा धाराशिवमध्ये पोचला. आणि असं आम्ही रोज किंवा जसं जमेल तसं आम्ही गाड्या पाठवत आहोत. जे आम्ही करतो मित्रमंडळी ते सर्वांनी करावं. हा माणुसकीचा हात सर्वांनी द्यावा. ज्या अन्नदात्यांनी आपल्याला आतापर्यंत सांभाळले आज तो अडचणीत आहे, तरी हा व्हिडिओ कुठल्याही प्रसिद्धीसाठी नाही, तर सर्वांनी प्रेरणा घेऊन एकत्र येऊन योग्य ती मदत पाठवावी.
ओके.
आपल्या जगाचा पोशिंदा म्हणजे आपला शेतकरी राजा आज संकटात आहे. त्या संकटातनं त्यांना आपण सावरण्याचं काम करायचं आहे. त्या ठिकाणी पाऊस चालू आहे. ते पाऊस कमी झाल्यानंतरनी आपल्याला कळेल की तिथं काय काय कमी भासते. आपण पुन्हा एकदा पुन्हा या ठिकाणावरनं Pune शहरातनं मदत पाठवूया. पुन्हा अन्नधान्य व गरजू वस्तू पाठवलेल्या आहेत, पण तरी पण अजून काही लागते त्यांना, त्याचा आपण आढावा घेऊ आणि त्या ठिकाणी पाठवूया. आणि आपल्या मदत म्हणता नाही येणार, एक आपल्याला समाजाला देणं लागतं, ते आपण करतोय. आमची प्रेरणा तुम्ही घ्या आणि जे कोणाला शक्य होईल, आता तोंडावरती दिवाळीसुद्धा आलेली आहे. आजचा आपल्या जगाचा पोशिंदा संकटात आहे, त्यांची दिवाळी एक पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यातनं आपण त्यांना आपली मदत न करता म्हणजे आपलं देणे लागतं, यासाठी आपण त्यांना एक मदत करूया. जे काही बारकी मुलं असतील त्यांना शालेय वस्तू व खाण्यासाठी त्यांना अन्नधान्य व काही रग वगैरे जे जे लागणाऱ्या वस्तू आहेत आपण त्यांना ते त्या ठिकाणी पाठवूया. आणि अशीच मदत आम्ही दरवर्षीप्रमाणे करत असतो. आपण आझाद मैदानावरती पण मदत केली होती मराठा आरक्षणासाठी. अशीच मदत आपले सर्व मित्रपरिवार करतं, असंच करत राहू. एक हात मदतीचा पुन्हा एकदा पाठवूया. धन्यवाद.